वाढदिवस म्हटले की प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण. या दिवशी प्रत्येकजण विविध माध्यमातून आपला वाढदिवस साजरा करत असतो. अनेक जण या दिवशी मोठमोठ्या पार्टीचे आयोजन करून देखील आपला वाढदिवस साजरा करीत असतात. मात्र पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांनी आपला वाढदिवस सामाजिक कार्यक्रम करून साजरा केला. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार व श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांनी अत्यंत गरजू मुलांना शालेय दप्तर व वह्यांचे वाटप पूज्य सिंधी पंचायत सभागृह येथे आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष केवल महाडिक, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, पत्रकार संदीप मुळीक, पत्रकार डॉन के, समाजसेवक रवींद्र पाटील, अल्पेश खंडागळे, अनुराग वाकचौरे यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.